मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी पंतप्रधान दिवंगत राजीव गांधी यांना पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली अर्पण केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्ली इथं राजीव गांधी यांच्या समाधीस्थळी जाऊन पुष्पांजली अर्पण केली. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला धडा शिकवणाऱ्या भारतीय लष्कराच्या जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी नागपूर शहर काँग्रेस आणि जिल्हा ग्रामीण काँग्रेस यांच्यातर्फे आज माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी काँग्रेसचे शहराध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा यात्रा काढण्यात आली. नागपुरातील भारतमातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर भारत माता चौक ते शहीद चौक इथं तिरंगा यात्रा काढण्यात आली. तिरंगा यात्रेत काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी, सेवादल, महिला काँग्रेस, युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. गृहमंत्रालयानं पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीससाठी नामांकन अर्ज मागवले आहे. एकतीस जुलैपर्यंत ऑनलाईन नामांकन दाखल करण्याची मुदत असून राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर नामांकन दाखल करता येणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्यांच्या मुंबई भेटीदरम्यान सरकारी अधिकाऱ्यांकडून राजशिष्टाचाराचं पालन न झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केल्यानं आता सरकारनं एक परिपत्रक काढून सरन्यायाधीश महाराष्ट्रात आले तर कोणते राजशिष्टाचार पाळावेत यासंबंधीचा आदेश जारी केला आहे. त्यानुसार सरन्यायाधीश हे कायमस्वरूपी राज्य अतिथी म्हणून घोषित करण्यात आले आहे. कोकण किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं राज्यभरात पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. भंडारा जिल्ह्यात कारधा पोलीस स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं नाकाबंदी करून अवैध जनावरांची वाहतूक करणारं वाहन पकडलं. पोलिसांनी सदर वाहनामध्ये चौदा जनावरांची सुटका केली. पोलिसांनी तीन तस्करांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आयपीएलचा यंदाचा हंगाम शेवटच्या टप्प्यात असताना बीसीसीआयनं स्पर्धेसाठी काही नवीन नियम जारी केले आहे. स्पर्धेच्या पुढील सामन्यांसाठी अतिरिक्त दोन तासांचा वेळ वाढवण्यात आलाय. पावसाच्या शक्यतेमुळे हा बदल करण्यात आलाय. आरसीबी आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील सामना पावसामुळे रद्द झाला. त्यानंतर आता बीसीसीआयनं निर्णयात बदल केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.